तर जस्ट विचार करा, या पाण्यामुळे आपल्याला किती काय काय गोष्टी किती सहज करता येतात आणि हे पाणी आहे म्हणून आपलं जीवन किती खरंच सुरळीत आणि सहजतेने आपण हे जीवन जगतो. तर अशाच या पॉवरफुल एनर्जेटिक पाण्याच्या मदतीने आज आपण पैसा, मनी रिलेटेड अफर्मेशन्स बोलणार आहोत. हे दोन्ही हातांमध्ये असं घ्यायचंय पाण्याचं भांड, किंवा तुम्ही हे असं पकडून बघूही शकता, म्हणजे डोळ्याने सुद्धा त्याच्यामध्ये आपण एनर्जी देऊ शकतो. जे तुम्हाला छान वाटेल तसं करा. ठीक आहे. मी माझ्या आयुष्यात
मी माझ्या आयुष्यात
भरपूर समृद्धी आणि पैसे
अभिन्न
आकर्षण करते.
मी माझ्या आयुष्यात
मी माझ्या आयुष्यात
भरपूर समृद्धी
भरपूर समृद्धी
आणि संपत्ती आकर्षित करते. मी माझ्या आयुष्यात भरपूर समृद्धी आणि संपत्ती आकर्षित करते. माझे उत्पन्न सतत वाढत आहे. माझे उत्पन्न सतत वाढत आहे. माझे उत्पन्न सतत वाढत आहे. जीवन माझ्या जीवन माझ्या सर्व गरजा मोठ्या प्रमाणात पुरवते. जीवन माझ्या सर्व गरजा मोठ्या प्रमाणात पुरवते. जीवन माझ्या सर्व गरजा मोठ्या प्रमाणात पुरवते. मी विश्वातील मी विश्वातील सर्व विपुलतेसाठी खुला आणि ग्रहणशील आहे. मी विश्वातील सर्व विपुलतेसाठी खुला आणि ग्रहणशील आहे. मी विश्वातील सर्व विपुलतेसाठी खुला आणि ग्रहणशील आहे.
Thank you. Thank you for all the money I have been given throughout my life. माझ्या आयुष्यात मिळालेल्या सर्व पैशांसाठी मी आभारी आहे. माझ्या आयुष्यात मिळालेल्या सर्व पैशांसाठी मी आभारी आहे. माझ्या आयुष्यात मिळालेल्या सर्व पैशांसाठी मी आभारी आहे. Over to you, Kirti ma'am.
आता आपण आपल्या शरीरासाठी अं, अं, हे अफर्मेशन्स करणार आहोत. माझं शरीर स्वस्थ सुदृढ आहे. माझं शरीर स्वस्थ सुदृढ आहे. माझ्या शरीर माझं शरीर स्वस्थ सुदृढ आहे. माझ्या शरीरातील प्रत्येक अवयव माझ्या शरीरातील प्रत्येक अवयव दिवसेंदिवस सुदृढ होत आहे. माझ्या शरीरातील प्रत्येक अवयव दिवसेंदिवस सुदृढ होत आहे. माझ्या शरीरातील प्रत्येक अवयव दिवसेंदिवस सुदृढ होत आहे. अफर्मेशन म्हणताना ते तुम्हाला फील करायचंय तुमच्या शरीरामध्ये. मी तंदुरुस्त आहे. मी तंदुरुस्त आहे. मी तंदुरुस्त आहे. माझं वजन आदर्श आहे. माझं वजन आदर्श आहे. माझं वजन आदर्श आहे. माझं शरीर माझं शरीर आणि मन माझं शरीर आणि मन दिवसेंदिवस स्वस्थ, सकारात्मक होत आहे. माझं शरीर आणि मन दिवसेंदिवस स्वस्थ, सकारात्मक होत आहे. माझं शरीर आणि मन दिवसेंदिवस सकारात्मक होत आहे.
माझ्या शरीरातील प्रत्येक पेशी स्वस्थ प्रसन्न आहे. माझ्या शरीरातील प्रत्येक पेशी स्वस्थ प्रसन्न आहे. माझ्या शरीरातील प्रत्येक पेशी स्वस्थ प्रसन्न आहे. स्माइल करा एक छान. मी या क्षणी आनंदी आणि कृतज्ञ आहे. मी या क्षणी आनंदी आणि कृतज्ञ आहे. मी या क्षणी आनंदी आणि कृतज्ञ आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. पाण्याला छान बघा स्मित हास्य करून आणि एक घोट पाण्याचा घ्यायचा आहे. आपल्या स्वप्नाचा विचार करा, तोंडामध्ये त्या पाण्याला फिरवा आणि मग त्याला ग्रहण करा धन्यवाद करून.
पण कालच्या लेसनचीच प्रॅक्टिस करायची का आज? मला वाटतंय अ, बऱ्याच लोकांना म्हणजे
हो, कारण कालचा लेसन जो आहे ना, हे ऍक्च्युली ना तुमचं अं, म्हणजे मी काय आता सांगू, कसं एक्सप्लेन करू की अं, ते जोपर्यंत तुमचे ब्लॉकेज निघणार नाही ना, तुमचे जे जुना तो तुमचा एक पॅटर्न बनलेला आहे तुमच्या लहानपणापासूनचा, तो पॅटर्न जर ब्रेक करायचा आहे तर तुमचे विचार अ, बदलले पाहिजे. विचार बदलेल तर मग तुमच्या त्या भावना बदलेल आणि भावना बदलेल तर मग तुम्हाला तसे ते रिझल्ट मिळणार. जर तुमचे विचार पॉझिटिव्ह असेल तर तुमच्या भावना पॉझिटिव्ह होतील आणि तेच तुम्हाला मिळेल. आणि तुमचे विचार जर निगेटिव्ह असेल तर तुमच्या भावना सुद्धा निगेटिव्ह राहील आणि मग तसंच तुम्ही ते अट्रॅक्ट कराल. आता कसं आहे, आपला पॅटर्न खूप बनलेला आहे ऑलरेडी, खूप स्टबन झालोय आपण आणि अ, सहजासहजी तो ब्रेक करणं सध्या आता आवश्यक आहे आपल्याला, पण ते होत नाही आणि त्याच्यासाठी आपण शिकतोय कृतज्ञता. मग आता कधी कोणाला लिहिताना येऊन राहिली, कोणाला नाही येत आहे, तर आता ही आली पाहिजे. मग आता यासाठी ही जी एक एक्सरसाइज आहे ना, ही तुम्ही व्यवस्थित मन लावून करा. म्हणजे किती नकारात्मक व- म्हणजे कुठलीही परिस्थिती असतो तर मला कसं रिॲक्ट करायचंय, मला सकारात्मक रिॲक्ट करायचं, मला पॉझिटिव्ह गोष्टी पाहायच्या आहे, हे अत्यंत आवश्यक आहे. हे का तुम्हाला एकदा जमलं, तुमची पुढची जर्नी खूप सहज आणि सुंदर होईल.
ओके मॅम, सगळ्यांचं मिळून एक एक्झाम्पल घ्यायचं की कसं करायचं?
जनरली सगळ्यांचं स- मिळून एखादा घेऊया. अ, शक्यतो सांगा, म्हणजे रिलेशनशिपवर घ्यायचं की अ, कसं घ्यायचं ते?
हम्म, कोणी अ, स्वाती
मला वाटतं रिलेशनशिपमध्ये जास्त ब्रेकडाऊन असतील कदाचित. तुम्ही बोला.
रिलेशनशिप वर घ्या.
बर, चालेल.
मॅम, रिलेशनशिप वर घ्या.
ठीक आहे, चालेल. अ, मग अ, कोणतं अ, स्वाती मॅमने सांगितलं आईसोबत रिलेशन, ते घ्यायचंय की हजबंड वाईफ घ्यायचंय का मदर सन, मदर डॉटर?
नाही, रिलेशनशिप कुठलंही असो, म्हणजे आता ज्यांच्या आता रिलेशनशिप आहे, सपोज माझं जर माझं अं, माझ्या दिरासोबत आहे, अ, दु- दुसरं कोणाचं हा तो रिलेट करायचं.
ठीक आहे, म्हणजे आपण कोरिलेट करूया तसं.
अ, कोणाचं कुठलंही असू दे, पण रिलेशनशिप करतं हे लक्षात ठेवा. जर मी माझ्या नवऱ्याबद्दल काही लिहिते तर तुम्हाला तुमच्या मावशीबद्दल, ज्याच्यासोबत तुम्हाला करायचं तुम्ही त्याच्याबद्दल पॉईंट लिहा. रिलेशनशिप हा आपला एक मेन आहे, पण त्याच्यातले वेगवेगळे रिलेशन तुम तुमचे तुमचे तुम्ही लिहायचे आहे.
मॅम, म्यूट झाला.
नाही मॅम, नाही बोलत आहे. ठीक आहे, आता सगळ्यांनी रिलेशनशिप म्हणताय तर कोणतं रिलेशनशिप आहे जिथे आपल्याला निगेटिव्ह फिलिंग्स येतात? म्हणजे थोडं जरी असेल तरी, असं काही नाही निगेटिव्ह म्हणजे मोठं काहीतरी क्लेश पाहिजे. छोटं गोष्ट असेल ती पण छोट्यापासून सुरुवात केली तर तुम्ही मोठं गोष्टी दूर करू शकता. सो आता जर अ, छोटं एखादं उदाहरण तुम्हाला घेता येत असेल तरी तुम्ही घेऊ शकता. जसं मी काल घेतलेलं की माझी आई चिडचिड करते आणि त्याच्याने मला निगेटिव्ह फिलिंग्स येतात, मी काही नसली करत तरी, तसं मी ते उदाहरण घेतलं होतं. मग तुम्ही हे छोटंच होतं खरं. जसं तुम्ही एखादं छोटं अ, आठवा रिलेशनशिप.
सासू सुनेचं समजा एकदा बघूया आपण.
चालेल.
अ, जर इथे कोणी सासूबाई असतील किंवा इथे सुनबाई असतील तर आता तुम्ही कसं आहे अ, माहीत आहे म्हणजे आता अ, अ, सुनेला लवकर सासूबाई ऍक्सेप्ट करत नाही किंवा अ, तिला मुलीमधल्या चुका कमी दिसत ॲज कम्पेअर टू सुनबाई, बरोबर आहे हे? म्हणजे ही सगळ्या घरातली सेमच कथा आहे. सो तरी तुला म्हणजे सुनेला किंवा सासूला सासूला आपल्या सुनेबद्दल आभार व्यक्त करायचे आहे की ती तिच्या म- मुलास म्हणजे आपल्या घरात एक लक्ष्मी म्हणून आली आहे. जरी ती तुमच्याशी छान बोलत नाही पण तुम्हाला पाणी देते, तुम्हाला जेवायला वेळेवर देते, तुमची बरं नसताना तुमची काळजी घेते. तर तुम्ही ते तिच्यामधल्या जितक्या जास्तीत जास्त चांगल्या गोष्टी शोधू शकत असाल तेवढ्या शोधा आणि त्या लिहा. ठीक आहे. आणि सुनबाईनी आपल्या सासूमधल्या, आता आईसोबतही मुलीचं होतंच, असं जरुरी नाही आहे सगळ्यांकडे, म्हणजे एकदम रिलेशन म्हटल्यानंतर असं आईसोबत कधी भांडण होणारच नाही असं तर मुलीचं कधी नाहीच ना. मग आता मुली आता सुनबाईनी कधी सासूबद्दल काय विचार करावा की चला माझ्याकडे एक म्हणजे एक प्रौढ व्यक्ती माझ्या घरी आहे, तर माझ्या घरामध्ये एक दबदबा आहे, माझं घर भरल्यासारखं वाटतं, माझ्या मुलांची त्या काळजी घेतात तर मला कामामध्ये मदत होते. म्हणजे अशा छोटे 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 छान छान म्हणजे लहान लहान गोष्टी मी त्यांच्याकडून काहीतरी छान शिकती आहे. त्यांच्या संसाराचे जे अनुभव आहेत तेही मी माझ्या संसारामध्ये अनुभव करून लिहू शक म्हणजे वागू शकते मी त्याप्रमाणे. त्यांच्याकडून मी काटकसर शिकती आहे. कसं पाहुण्यांचं स्वागत केलं पाहिजे, कसं हे हे मी त्यांच्याकडून शिकती आहे. घरामध्ये कसं काय कामाची मोकळं म्हणजे काय म्हणणार कामाची आखणी करावी किंवा कसं मॅनेजमेंट करावं घराच्या कामांना, कपडे कसे धुवावे किंवा कशी ही भाजी कशी करावी ही मी माझ्या सासूकडून शिकली. असं पर्टिक्युलर काहीतरी गोष्टी आपण आपल्या सासूबाईकडून शिकतच असतो. मला त्यांनी त्यांचे दागिने दिले, त्यांचे किती मोठं मन आहे की मला त्यांनी त्यांचा मुलगा दिला आहे. त्याच्यानंतर घरातली भांडी कुंडी घर त्यांनी माझ्या म्हणजे अगदी मला दिलं आहे. असं छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही त्याच्यामधून फाइंड आउट करा.
मॅडम, एक वाक्य कसं लिहायचं सांगा ना.
तुमचं रिलेशन सांगा कुठलं आहे?
अ, सासू
हं?
सासूबाईंबरोबरच.
सासूबाईंबरोबर. आता मला तुम्ही तुम्ही आता एकदा आठवा की तुम्ही लग्न होऊन आल्या त्याच्यानंतर एकदम म्हणजे तुम सासूबाई तर वाईट नव्हतीच, बरोबर आहे? काही ना काहीतरी चांगलं तुम्हाला अनुभव आले सासूबाईंचे.
हो.
तर मग तो एखादा अनुभव सांगा.
त्या म्हणजे मला कसं तिखट वगैरे खायला चालत नाही, मग मला आठवणीनं दूध घे जेवताना अशा सांगायच्या रोज.
हा, बरोबर आहे. मग आता तुम्हाला काय लिहायचं की आई मी तुमची खूप कृतज्ञ आहे की नाही, सॉरी, आई जरी कडक असल्या स्वभावाने तरी म्हणजे तुम्हाला जर त्या दूध वगैरे द्यायचे आल्यानंतर तुम्हाला प्रेमाने त्यांनी हे केले ना. आता आपल्याला असाइनमेंटमध्ये काय लिहायला सांगितलं होतं की मी माझ्या सासूबाईंची आभारी आहे की त्या माझ्या तब्येतीची खूप काळजी घेतात.
हा.
मग अशा छोट्या छोट्या गोष्टी आठवा आणि लिहा.
मग जावेबद्दल लिहायचं झालं तरी तसंच?
नाही, सध्या एकच कुठ पहिले सासूबाईच निवडा, सासूबाईंच्या बद्दल दहा पॉईंट लिहा.
आता मी पण माझ्या सासूबाईंचाच घेतलाय, तर मग मी कसं लिहिलंय की उमेश म्हणजे माझ्या नवऱ्याचं नाव आहे.
ओके, चालेल.
आईंनी उमेशला शिक्षण घेण्यासाठी त्याला नेहमी सपोर्ट केला, त्याबद्दल मी कृतज्ञ आहे.
आईंनी नेहमी मला मुलीसारखं वागवलं, त्यासाठी मी त्यांची कृतज्ञ आहे.
लग्न होऊन आली तेव्हा त्यांनी सगळ्यात आधी मला सगळ्या गोष्टी समजून सांगितल्या, त्याच्यासाठी मी कृतज्ञ आहे. त्याच्यानंतर अं, मी लग्न होऊन आल्यानंतर मला हवं नको ते काय माझ्या सासूबाईंनी बघितलं, मी त्याच्यासाठी कृतज्ञ आहे. की कोणाला काही चॅलेंजेस आहे रिलेशनशिपमध्ये तर विचारा. सो मग तुमचे सेंटेन्स फॉर्मेशन पण होऊन जाईल. मुलासाठी आई आपलं लिहू शकते की तो काळजी घेतो, तुम्हाला औषधासाठी पाण्यासाठी पैसे देत असेल. त्याच्यानंतर अं, तुम्हाला काही खावं असं वाटलं तुम्हाला खाऊ घालत असेल, कधी पिक्चरला नेत असेल, कधी फिरायला नेत असेल. या सगळ्या गोष्टी आठवा आणि त्या त्या लिहा. ज्यांना लिहिता येत नाही त्यांनी बोलायचं आहे. चांगल्याच गोष्टी शोधा, सगळ्यांमध्ये काही ना काहीतरी चांगलं असतं.
मॅडम, मी एक बोलू?
हा, बोला ना.
मॅम, मला ऍक्च्युली कसं लिहायचं नकारात्मक मध्ये, मी बोलले ना मागच्या वेळेला की मला एक मनीचं चॅलेंज होतं, समोरच्याला दिलेलं आहे. तर आता तो भाग माझा म्हणजे त्या- त्याच्यामध्ये ब्रेकडाऊन्स आहे. तर मला ते येण्यासाठी त्या समोरच्या व्यक्तीबद्दल चांगल्या गोष्टी घ्यायच्या आहेत.
हो.
ज्याने म्हणजे मला खूप सपोर्ट केला वगैरे, त्या ज्या दहा गोष्टी द्यायच्या आहेत जेणेकरून माझं जे पण आहे ते.
हो. हो.
Okay, thank you madam.
जितकं जास्त होईल तेवढं जास्त त्या व्यक्तीबद्दल धन्यवाद व्यक्त करा.
हो, पैशांबद्दल करायचं नाही, फक्त व्यक्तीबद्दलच करायचं.
हम्म.
हो, ठीक आहे, ठीक आहे. Thank you madam.
हम्म.
सुचिता मॅडम, आता ज्या व्यक्तीने ज्या व्यक्तीकडे तुमचे पैसे आहेत, जी व्यक्ती तुम्हाला देत नाहीये ना, तर तुम्ही त्या व्यक्तीला असेही ब्लेसिंग देऊ शकता की त्या व्यक्तीकडे एवढे पैसे येऊ दे, एवढे पैसे येऊ दे की तिने आधी माझे पैसे मला रिटर्न देऊ दे.
हा. हो मॅडम.
असं.
हा.
स्वाती मॅडमला काही प्रश्न आहे का? तुम्ही अनम्यूट करून विचारू शकता.
अ, मला हा क्वेश्चन आहे मॅम की आईसोबत माझं ब्रेकडाऊन आहे. ब्रेकडाऊन नाही आहे ऍक्च्युली, रिलेशन खूप छान आहे आमचं आणि सुंदर आहे.
हम्म.
पण अ, ज्या लेवलला म्हणजे एकदम मी अ, थोडंसं लिहिताना असं थोडंसं डीप थिंकिंग केलं, त्यावेळेस मला असं फील झालं की आई मला तेवढं स्मार्ट समजत नाही जेवढं की ती माझ्या भावाला आणि बहिणीला समजते. आणि ते मला ऑलवेज थोडंसं मी तिथे स्टक होते.
हम्म.
तर मी कसं लिहू यासाठी?
ओके, म्हणजे ते तुमचे सख्खेच भाऊ बहीण आहेत ना?
Yes yes yes.
Okay. मग आता तुम्हाला काय करायचंय की अ, तुम्ही मॅरिड किंवा तुम्हाला मुलं आहेत का?
हो, एक मुलगी आहे.
अच्छा. मग आता जसं तुम्ही अ, तुम म्हणजे तुम्हाला पण एक मुलगी आहे, तर तुम्हाला माहिती आहे की आई पण खरंच म्हणजे बाळ जेव्हा पोटात असतं आईच्या तेव्हापासून तिचा खरं आईचा प्रवास सुरू होतो, ते अजून पण म्हणजे आई म्हणजे अगदी अ, तो प्रवास आयुष्यभर सुरूच राहतो, फक्त फेज वेगळा वेगळा असतो काळजीचा किंवा त्यांच्याविषयी विचार करण्याचा. ठीक आहे. मग हे जे अ, तसं पाहिलं तर म्हणजे कोणत्याच आईला हे तुमच्या मनामध्ये हे तुम्ही लिमिट घालून टाकलंय तुमच्या बहीण भावांविषयी किंवा ते तुम्ही कम्पेअर करताय त्यांच्याशी, तर आपल्याला इथे तुलना पण नाही करायची आहे, बरोबर?
हम्म.
कारण कम्पेअर करणं, तुलना करणं हे बिलो the लाईनचं फिलिंग म्हणू शकतो आपण. ओके. तर मग आता तुम्हाला काय करायचंय की आता तुम्हाला तुमच्या विषयी आईविषयी तेवढे पॉझिटिव्ह किंवा छान या गोष्टीने तुमच्या आईचे जे पॉझिटिव्ह गुण असेल किंवा क्वालिटीज असतील, तुमचं जे बॉन्डिंग असेल त्याच्यावर कुठेतरी इफेक्ट होतोय, बरोबर? तर मग आता तुम्हाला काय करायचंय की जाणीवपूर्वक सतत सतत तुम्हाला हे लिहायचंय किंवा बोलायचंय की तुमच्या आईने काय काय तुमच्यासाठी केलं, किती अ, गोष्टी तिने अ, आयुष्यात सहन केल्या असतील तुम्हाला मोठं करण्यासाठी, तुमचं शिक्षण घेण्यासाठी.
हो.
आता मग मी जेव्हा दहावीला होते अ, तेव्हा माझी आई अ, माझ्या एका दुसऱ्या बहिणीचं अ, बाळ जन्माला आलेलं, ते दिवसभर त्या बाळाचं तिचं सगळं बघून सुद्धा ती मला सकाळी सात वाजता अ, माझी स्कूल बस यायची, डबा तयार ठेवायची.
ओके.
आणि आज मला अ, विचार केला तर असं वाटतं की अरे आपल्याकडे दोन पाहुणे आले तरी आपल्याला ऑफिसचं बघून अ, असं कंटाळा येतो. पण तिने खरंच कसं केलं असेल ना, म्हणजे झिरो एक्सपेक्टेशन्स असतात आईचे.
हम्म.
म्हणजे आज तुम्ही कसंही केलं.
येस येस. आणि कदाचित कदाचित तसं नसेलही, पण ते माझ्या ब्रेन.
हम्म हम्म. हा, म्हणून मग हा हा ब्लॉकेज आहे. हे ऍक्च्युअल मध्ये तसं नाहीये, पण हे तुम्ही तुमच्या याच्यामध्ये हे ब्लॉकेज क्रिएट झालंय. पण मग ह्या ब्लॉकेज जे आहे ते कधी क्लिअर होणार आहे?
येस.
जेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह म्हणा किंवा चांगल्या गोष्टींचा फ्लो वारंवार वारंवार पास होईल, त्या चांगल्या गोष्टींच्या याने ते जे ब्लॉक झालेलं आहे, जे आपण गंदगी किंवा मळ म्हणतो, तो या चांगल्या पाण्याच्या किंवा चांगल्या याच्या फ्लशनेस तो जाणार आहे.
हं? ओके. जाईल म्हटलं.
म्हणून तुम्हाला वारंवार हे बोलायचंय, जेव्हा पण तुम्हाला वेळ मिळेल, जर हे खरंच तुमच्या माइंडमध्ये तुम्ही फिक्स केलंय किंवा आहे कुठेतरी ब्लॉकेज, तर तुम्ही वारंवार विचार करत राहा. तेव्हा जेव्हा पण केव्हा तुम्हाला आईविषयी काही थॉट येईल तेव्हा तुम्ही आठवा की खरंच तिने काय किती गोष्टी आपल्यासाठी चांगल्या केलेल्या असतात, किती गोष्टी. मी तर म्हणते आईविषयी तर लिमिटलेस किंवा काउंटलेस गोष्टी आहे ज्या आपण खरंच मेन्शन करू शकतो किंवा लिहू शकतो.
मला आठवते ग.
मग अगदी छोट्या गोष्टींपासून सुरुवात करू शकता.
Yes yes thank you ma'am. Thank you. That is not
Actually limiting बिलीफच आहे हा जो त्यांना ब्रेक करायचा आहे. याच्यामुळे तुमचे बरेचसे अं, म्हणजे तुमच्या लाईफमध्ये खूप जास्त स्टक आहे खूप काही गोष्टी.
yes.
तुमचं हे छोटंसं जे ब्लॉकेज आहे ना, याच्यामुळं तुमचा हेल्थ म्हणा, मनी एरिया म्हणा, भरपूर एरिया तिथे मग तुम्हाला अं, हे होणार, म्हणजे चॅलेंजेस येतात अशा वेळेस. हा एरिया तुम्हाला लव क्लिअर करायचा.
हो, त्यामुळे हेल्थ मध्ये चॅलेंजेस येतात का? Okay okay.
Health, relationship, even money related पण चॅलेंजेस येतात. जर आपण आपले जे सोर्स रिलेशन असतं, आपले आई वडील, त्यांच्याशी जर आपले ब्रेकडाऊन्स असतील डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली पण, कधी कधी आपल्याला माहित पण नसतं, पण असे ग्रह आपण मनात करून घेत असतो.
Yes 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 I know that is not truth, but ते मी थोडं थिंक केलं, त्यामुळे मला फील झालं ते
actually हा हा हा.
हम्म.
की हे कुठेतरी माझ्या माइंडमध्ये आहे.
राईट.
Thank you. मी ते अ, फक्त पॉझिटिव्ह विचारांनी आईबद्दल आणि पॉझिटिव्ह गोष्टींनीच मी ते लिमिटिंग बिलीफ दूर करू शकते, right?
Yes.
Okay, thank you.
छान, खूप छान स्वाती मॅडम, तुम्ही खूप एक छान एक्झाम्पल सगळ्यांसमोर आपण डिस्कस करून तुम्ही पुढे आणले, त्यासाठी thank you तुमचं.
सिंगर अर्चना.
हा. मॅडम, मी एक विचारू शकते का?
विचारा की.
हा, माझं थोडंसं रिलेशन बद्दल बोलायचंय की माझं थोडंसं जावयांचे थोडंसं असं म्हणजे थोडंसं रिलेशन जरा खराब झालं एक दीड वर्षापूर्वी.
बोला की. हा हा. काही हरकत नाही, बोला.
हा, तर मग त्याच्यासाठी मी काय करू शकते का? मी लिहू शकत नाही.
कुणासोबत कुणासोबत रिलेशन?
जावायांसोबत, म्हणजे मोठे जावई आहेत त्यांच्यासोबत.
मग जावयाने तुम्हाला भरपूर काही गोष्टी छान छान अं, अनुभवल्या असेल ना, तुम्ही तुम्हाला मदत केली.
हो.
अं, आता तुम्हाला माहिती आहे तुमच्या जावयाने तुम्हाला कुठे कुठे मदत केली.
हो.
कधी तुम्ही अं, दुखी असाल किंवा काही, तर त्यावेळेस तुम्हाला आधार दिला. तर या सगळ्या गोष्टी तुम्ही त्यांच्याबद्दल तुम्हाला लिहिता येत नाही, तर तुम्ही असं त्यांचंच म्हणजे डोक्यामध्ये त्यांना ठेवून असं आठवा आणि त्यांना सांगा की अं, धन्यवाद, अं, तुम्ही काय म्हणतात भाऊजी वगैरे, की जेव्हा हा हा प्रसंग होता तेव्हा तुम्ही माझ्यासाठी धावून आलात, अं, मी असं झालं तेव्हा तुम्ही, म्हणजे तुम्ही हे सगळं त्यांच्या पॉझिटिव्ह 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 गोष्टीच पूर्ण आठवा.
हो. हं, हं,
तर तुमचे व्हायब्रेशन त्यांच्यापर्यंत छान छान पोहोचले की बरोबर ते ऑटोमॅटिक रिलेशनशिप चांगलं होईल.
हं, हं. मी त्यांच्याच सोबत राहत असते म्हणजे.
हम्म.
हा, तर मला मुली आहेत, तर मी त्याच मुलीसोबत असते, म्हणजे मोठ्या मुलीसोबतच. तर त्यांनी म्हणजे सुरुवातीपासून खूप म्हणजे एखाद्या आईसारखं केलं, म्हणजे सगळ्या याच्यामध्ये मदत केली.
अच्छा अच्छा. जावाई म्हणजे तुमचे जावाई का जावयांसोबत?
हो, जावयांसोबत.
तुमच्या जावयांसोबत. हो, तर मग आता तुम्हाला तर ग्रेटफुल व्हावंच लागेल.
हो.
तुमच्या मुली मुलीला मुलीची त्यांनी निवड केली है ना, त्यांचे तिच्यासोबत लग्न झालं.
हो. हं,
आता त्यांच्या पैशावरच भरपूर काही तुमची मुलगी आता सगळं काही एन्जॉय करते आहे.
हं,
आज तुम्ही त्यांच्याकडे राहत आहेत. मग भरपूर गोष्टी आहे तुमच्याकडे त्यांच्यासाठी थँकफुल व्हायला.
हं.
थोडस म्हणजे असं किरकोळ कारणामुळे हे झालं.
असू दे, त्या कारणाकडे लक्ष नाही द्यायचं आणि त्या कारणाकडे पुन्हा आठवायचं नाही त्या कारणाला.
म्हणजे पूर्ण म्हणजे फक्त असं मनात ग्रॅटिट्यूड द्यायचं आणि बोलायचं, कारण मी होऊ नाही शकत तेव्हा म्हणजे.
हो. हो, नाही, मनातून ग्रॅटिट्यूड द्या. हं.
जेवढं शक्य होईल जास्तीत जास्त तुम्ही बोला, कारण तुम्ही लिहू नाही शकत आहे, पण तुम्ही किती छान बोलू शकता ना.
हम्म.
तुम्ही थँक्यूचा जापच करा ना त्यांच्यासाठी.
मग बोला.
हम्म.
बरोबर.
Thank you.
बोला ना.
हा अ, हा thank you so much madam. काल माझं आपलं बोलणं झालं होतं, तर अ, मी त्याप्रमाणे स्वतःला अफर्मेशन देत गेले की माझ्याकडे भरपूर वेळ आहे, बाळ मला सपोर्ट करतंय. आणि काल तर नाही मग जमलं तरी पण तरी पण मी आज सकाळी ना थोडंसं बॅ अ, सकाळी थोडं लवकर उठून अ, थोडंसं आपल्या ग्रुपमध्ये वरती बॅक गेले आणि अ, जे जे त्या तुम्ही असाइनमेंट दिले होते त्याच्यातले मी दोन असाइनमेंट केले आणि आज अ, मी जवळपास पंचवीस ते तीस अ, सकाळी ग्रॅटिट्यूड लिहिले मी आज सकाळी.
Wow wow, Great.
wow.
Thank you so much.
यांच्यासाठी खरं क्लॅप करायला पाहिजे.
Thank you so much याच्याबद्दल. तुमचे खूप धन्यवाद की तुम्ही मोटिवेट केलं आणि मला सांगितलं की असं असं करायचंय. मग मी आजपासून तर आता सुरुवात केली आणि मी अ, बाळाला पण सारखं म्हणत असते की तू मला सपोर्ट करतोय की अ, हे सगळं लिहिण्यासाठी मला वेळ देतोय म्हणून मला वेळ मिळतोय असं.
वाव, खूपच छान.
Thank you so much. Thank you.
हा, व्हेरी नाईस, व्हेरी नाईस, खूप छान.
आता पण तेच माझ्या मांडीवरच आहे, म्हटलं हा बोलू देतो की नाही, पण त्याला झोपवतीये. म्हटलं चला झोपला आणि पटकन तो, म्हणून मी पटकन हँड रेज केलं.
हा, नाही नाही, तुमचं बाळ तुम्हाला नक्कीच मदत करेल. आता काही टेन्शन नाही घ्यायचं. एकदा त्याला सांगितलं ना तुम्ही, तोच तुमची सगळं म्हणजे पूर्ण करून घेईल की असं मग मला हे करायचं आहे, मग आता मी झोपतो असं. तेच आहे की तुम्ही इंटेन्शन टाका, युनिव्हर्स तुम्हाला नक्कीच साथ देतो.
Thank you, thank you so much. मी आता मागे जाऊन असाइनमेंट करतेय, तर अ, ते आता रोज म्हणजे रोजची मी दोन असाइनमेंट करायचं ठरवलंय, म्हणजे पटकन ते कव्हर होईल, तर चालेल
Madam.
हम्म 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 हम्म.
ना? ओके.
मॅडम.
बोला.
मॅडम, एकापेक्षा जास्त व्यक्ती आहे, आपल्याला दोघा तिघांसाठी करायचं तर एकदा एकालाच करायचंय का?
हो.
एक झालं.
एका वेळी तुम्ही समजा आईचं घेतलं तर आईचं संपवा, आई नंतर वडील घ्या, सासू सासरे असं.
हा.
अशा एका वेळी एकाला मिक्स नाही करायचं.
अच्छा, मग आपण हा नाही.
एका वेळी तुम्ही आई बाबा दोघंही नाही घ्यायचं असं.
हो, चालेल चालेल, ओके मॅडम.
आणि जिथून तुम्हाला तुमचं जे पैशाचं चॅलेंज आहे त्यांच्यासाठी तर रोजच करा.
हो madam, thank you so much madam.
Yes, आता आपण आपला लेसन सुरू करायचा.
हो ma'am.
So very very beautiful lesson.
चला, परमेश्वराला स्मरून धन्यवाद परमेश्वरा. आता तुम्हाला सरळ बसायचं आहे. माट- अं, एक छोटीशी मी प्रेयर घेते. नाही, सगळ्यात पहिले मला रेकॉर्डिंग मागची स्टॉप करते.
हम्म.
आता ही स्टॉप करायला गेल्यावर माझं काम.
<chuckles>
Thank.